Good morning. इथं बघा, आता रोजप्रमाणे सकाळी सगळेजण आम्ही वॉकला आलो होतो आणि आस्था तेवढी घरी झोपली होती. आता काय जवळच असल्यामुळं काय एवढं फारसं वाटत नाही. तर आजच्या व्लॉगमध्ये ना मी तुमच्यासोबत माझं एक्झॅक्ट वजन किती कमी झालं ते मी शेअर करणार आहे. आणि हो, तुम्ही सगळेजण मला म्हणता दिवसभराचा डाएट प्लॅन ताई शेअर कर म्हणून, तर येत्या 2-3 दिवसामध्ये मी नक्कीच त्याचा पूर्ण व्लॉग मी तुमच्यासोबत शेअर करेन. तर इथं बघा, आता आम्ही मोसंबीच्या बागेतच आम्ही सगळ्यांनी इथं वर्कआउट वगैरे केला आणि मग आता म्हटलं दिवस उगवलाय तर जाऊया घरी. आता येता येता पाहिलं तर इथं झाडाखाली नारळ पडला होता, तर तो घेतला आणि आता आवळे काढायचेत म्हणून मी निघाले.
मम्मा आवळा आणायला का?
रोज सकाळी ना आवळ्याचा ज्यूस घेते, त्याच्यामुळे म्हटलं आता आवळे जातात तर काढून घेऊन जाऊयात म्हणून मी इथं आले होते. आणि आरव दादाला काढायचे होते पण त्याच्या हातालाच आवळे येत नव्हते, कारण आवळे आता खालचे सगळे संपले होते काढून नेऊन, आता वरचे काढायला लागत होते.
येत आहे तोडायला बघ. अरे.
आरवला आवळ्याची फांदी ओढून द्यायला गेले आणि तुटून माझ्याच डोक्यात पडली. बरं चला असं आता काढते आवळे आणि जाते. रोज सकाळी मी 4-5 आवळे ना मिक्सरमध्ये असे बारीक करून एक ग्लास पाण्यामध्ये घेऊन ना म्हणजे ज्यूस करून मी त्याचा पिते, कारण ना त्याच्यामुळे केस गळती वगैरे कमी होते आणि केसांना चांगली चमक येते आणि त्याच्यामध्ये व्हिटॅमिन सी असतं ना आवळ्यामध्ये. आणि इथं बघा आता जवळजवळ 8 दिवसामध्ये ना माझं 2.25 किलो वजन कमी झालेलं आहे. आणि आवळ्याचे ज्यूस पिण्याचे फायदे ना, आवळ्याचा ज्यूस पिल्यानं ना तुमचं वजन कमी होतं आणि सगळ्यात महत्त्वाचं ना त्वचेवरील डाग सुरकुत्या सगळ्या कमी होतात. एकूण एक मुद्दा काय, तुमची स्किन चांगली ग्लो करते. खूप सारे फायदे आहेत आवळ्याचे. भेटू परत, बाय बाय.